नमस्कार मंडळी, मी अस्लम शेख DSM न्यूजच्या विशेष रिपोर्टमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. आज धारूरकरांसाठी अभिमानाचा दिवस आहे, कारण अखेर तो क्षण आला ज्याची प्रत्येक धारूरकर वाट पाहत होते. होय, शेवटी कुंडलिका पाईपलाईन योजनेचं पाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकात दाखल झाले आहे. वर्षानुवर्ष टँकरच्या पाण्यावर जगणाऱ्या धारूर शहरासाठी ही घटना म्हणजे आनंदाचा सागर म्हणावा लागेल. पहाटेपासूनच नागरिकांची गर्दी चौकात दिसली. मोठ्या उत्साहात लोकांनी कुंडलिका अमृतधारा, धारूरकरांची जीवनधारा अशा घोषणा देत पाण्याचं स्वागत केलं. काहींनी पाण्याच्या पहिल्या थेंबांना हात लावून नमस्कार केला, तर काहींच्या डोळ्यात आनंदाश्रू दळले. कुंडलिका पाईपलाईनच्या या टप्प्यापर्यंत पोहोचण्यासाठी अनेक आव्हाने पार करावी लागली. निधी अभाव, विलंब आणि प्रशासकीय प्रक्रियेतील अडथळे, पण आज ती सर्व मेहनत यशस्वी ठरली. हे फक्त पाणी नाही, हे धारूरच्या जनतेचा विजय आहे. त्यांच्या संयमाचा आणि आशेचं प्रतीक आहे. आज छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सुरू असलेला हा प्रवाह लवकरच शहरातील मुख्य टाकीत पोहोचेल आणि तेथून संपूर्ण धारूर शहराला पुरवठा सुरू होईल. हा क्षण धारूरच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिला जाईल. DSM news तर्फे आम्ही सर्व नागरिकांचे अभिनंदन करतो, तसेच प्रशासन, अभियंते आणि कार्यकर्त्यांचे आभार मानतो, ज्यांच्या प्रयत्नामुळे आज हे पाणी शहरात पोहोचले. या विशेष प्रसंगी आमच्या सोबत राहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. आमचे एकच ध्येय, धारूरचा विकास, धारूरचा आवाज. DSM news तर्फे मी अस्लम शेख आपल्याला देतो निरोप या शुभ संदेशासह. पाणी आहे तर जीवन आहे आणि आज धारूरचं जीवन पुन्हा फुललं आहे. DSM news, जनतेचा आवाज जनतेसाठी. धन्यवाद.